जय Maharashtra मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आपण मंडळी सँडविच तर बऱ्याचदा खातो, पण मला तरी आजपर्यंत मी सँडविच खाल्ले तर मला दोन तीन प्रकारच माहिती आहेत, जसं की vegetable sandwich, toast sandwich, grill sandwich, paneer आणि चीज सँडविच, एवढेच प्रकार मी खाल्ले. पण आज मी अशा ठिकाणी घेऊन आली आहे तुम्हाला जिथे साठपेक्षाही जास्त प्रकारचे सँडविच मिळतात आणि बाकीचे बरेच मॉकटेल म्हणा, कॉफी म्हणा, बिवरेजेस वगैरे असं बर्गर्स वगैरे, फ्राईज असं बरेच प्रकार भेटतात इथे. आणि सँडविचच्या आता भन्नाट व्हरायटी आहे. तर चला आतमध्ये जाऊन बघूया. चला. तर मंडळी मी यांचं मेन्यू कार्ड बघितलं आणि मेन्यू कार्डमध्ये इतक्या जास्त व्हरायटीज आहेत बना सँडविचेसमध्ये, मी ज्या आधी ह्या आधी कधीच बघितल्या नव्हत्या. तर चला मी तुम्हाला पण दाखवते या इथे. तर मंडळी हे बघा, इथे बघू शकता रेग्युलर सँडविचमध्ये पण बऱ्याच व्हरायटी आहेत. मसाला सँडविच, व्हेजिटेबल सँडविच आणि रेट्स पण एकदम अफोर्डेबल आहेत. त्याच्यानंतर चीज सँडविचमध्ये पण बऱ्याच वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत. पिझ्झा सँडविच देखील अवेलेबल आहेत. Italian pizza sandwich, Mexican sandwich, kids sandwich पण अवेलेबल आहेत. वाव. त्याच्यानंतर चॉकलेट सँडविच काहीतरी युनिक आहे. पनीर सँडविच, क्लब सँडविच जे की यांचे खूप जास्त फेमस आहे. आणि नंतर इथे जैन सँडविच देखील अवेलेबल आहे. बऱ्याच कमी ठिकाणी अवेलेबल असतात पण इथे आहेत. आणि हॅपी कॉम्बोज देखील आहेत इथे. अजून संपलेलं नाही आहे मेन्यू. वेट, आपण बघूया. हे बघा, बिवरेजेसमध्ये cold coffee, thick shakes, mocktails, hot beverages, बऱ्याच व्हरायटी आणि प्राईस बघू शकता तुम्ही, अफोर्डेबल आहेत. त्याच्यानंतर बर्गर्स आहेत, फ्राईज आहेत, डेझर्ट्स, पास्ता, भेलमध्ये पण बऱ्याच व्हरायटी आहेत. म्हणजे मस्त अशी आपली ऑर्डर आलेली आहे. सो आम्ही इथे काय मागवलं मी दाखवते तुम्हाला, इकडे या. सो इथे हे यांचं स्पेशल मिनी क्लब सँडविच मागवलं आहे मी आणि हे नमो स्पेशल बेरी मॉकटेल आहे जे की मोस्ट सेलिंग आयटम आहे इथलं. चला आपण पण टेस्ट करून बघूया. सगळ्यात आधी हे मॉकटेल ट्राय करूया. खूप असं कलरफुल आणि रिफ्रेशिंग वाटते आणि प्रेझेंटेशन पण बघू शकता, छान दिसतं एकदम. चला टेस्ट करून बघूया.
वाव, असा बेरीजचा फ्लेवर येतोय, आंबट गोड आणि छान आहे, रिफ्रेशिंग आहे. According to price worth it आहे. क्वांटिटी पण भरपूर आहे आणि दिसायला खूप सुंदर दिसतंय बघा ना.
गुजरातला
तर मंडळी, नेक्स्ट आयटम आहे आपलं हे मिनी क्लब सँडविच. यांचं मोस्ट सेलिंग आहे. प्रेझेंटेशन बघू शकता किती मस्त आहे आणि अकॉर्डिंग टू प्राईस हे बघा ना, ह्यांनी चीज सॉसेस किती भरभरून टाकलेत आणि आतमध्ये पण बघा ना, सगळ्या वेजीज, पनीर वगैरे ना भरभरून टाकलेत राव ह्यांनी. सो चला एक टेस्ट करून बघूया.
ऑर्डर आहे
वाव,
होटल
खूप मोठा आ करावा लागणार आहे मला. वाव यार,
फाउंटन
आणि सँडविचची टेस्ट एकदमच वेगळी आहे. ह्यांचे सॉसेस, मसाले जे आहेत ना खूप वेगळे आहेत आणि आतमध्ये सगळ्या वेजीज, पनीर अशी भरभरून स्टफिंग केलं आहे आणि त्याच्यावर cheese, mayonnaise, chilli flakes, oregano वगैरे असं टाकलं आहे. त्याच्यामुळे टेस्ट एकदम भारी लागते. मला तरी खूप जास्त आवडलं आणि प्राईसच्या मानाने ना भरपूर यांनी सगळं ओव्हरलोडेड टाकलेलं आहे. तर तुम्ही हे नक्की ट्राय करू शकता मिनी क्लब सँडविच. तर म्हणजे मी तर इथले मोस्ट सेलिंग आयटम्स मागवलेले मिनी क्लब सँडविच आणि हे एक मॉकटेलमध्ये मी ट्राय केलं, जे की ह्यांचं स्पेशल आहे, नमो स्पेशल. पण तुम्ही इथे आलात ना तर बाकीच्या व्हरायटी पण ट्राय करू शकता. पिझ्झा सँडविचेस वगैरे पण अवेलेबल आहे, चॉकलेट सँडविचेस. सो खूप व्हरायटी आहे, तुम्ही वेगवेगळ्या व्हरायटी पण ट्राय करू शकता. आणि मला तरी इथलं फूड खूप आवडलं. जर मला रेटिंग करायचं असेल तर मी टेन आउट ऑफ टेन करेल, because प्राईसच्या मानाने फूड खूप छान आहे, ओव्हरऑल ॲम्बियन्स खूप छान आहे आणि हायजीन वगैरे प्रॉपर मेंटेन केलेलं आहे. त्यांचं किचन पण खूप स्वच्छ आहे, मी दाखवेल तुम्हाला. तर इथे कधी Virar वेस्टला ग्लोबल सिटीमध्ये आलात ना, याजू पबच्या जस्ट समोरच आहे हे नमो सँडविच. जर तुम्ही सँडविच लवर असाल तर नक्की इथे व्हिजिट करा. भेटत राहील मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.